6 फेब्रुवारी सयाजीराव गायकवाड यांचा स्मृतिदिन. त्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. बडोद्याचे लोकप्रिय राजे सयाजीराव गायकवाड यांचा जन्म 11 मार्च 1863 रोजी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील कौलाना या गावी झाला. त्यांचे मूळ नाव गोपाळराव काशीराव गायकवाड असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव काशीराव भिकाजीराव गायकवाड होते. त्यांच्या आईचे नाव उमाबाई असे होते. दिवाण सर टी माधवराव यांनी सयाजीरावांना राज्यकारभाराचे शिक्षण दिले. 28 डिसेंबर 1881 रोजी गादीवर आल्याबरोबर सयाजीरावांनी राज्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी उपाययोजना केली. राज्यांच्या प्रगतीसाठी उत्तमोत्तर मंडळी आपल्या हाती घेतली. अधिकाऱ्यांसाठी काही नियम त्यांनी लागू केले. प्रजेंच्या कल्याणाच्या जाणीव करून दिली. योग्य प्रकारे कामाची विभागणी करून देशाचा दौरा केला. सयाजीराव गायकवाड हे 1863 ते 1939 ते बडोद्याच्या संस्थानाचे प्रजाहितदक्ष, पुरोगामी आणि दूरदृष्टीचे शासक होते. त्यांनी बडोद्यात मोफत आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण, ग्रंथालय चळवळ, अस्पृश्यता निवारा आणि महिलांना सक्षमीकरणासारख्या क्रांतिकारक सुधारणा केल्या. शिक्षण, शेती आणि उद्योगात त्यांनी आधुनिकतेला प्रोत्साहन दिला. बडोदा संस्थानाचे महाराज सयाजीराव गायकवाड आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात शिक्षणाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा संबंध होता, जिथे महाराजांनी आंबेडकरांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली, त्यांच्या शिक्षणाला पाठिंबा दिला आणि त्यांना बडोदा संस्थानात नोकरी देखील दिली. बाबासाहेबांना तिथे संस्थानामध्ये खूप त्रास दिला जात असे. हे जेव्हा सयाजीराव गायकवाडांना समजले, तेव्हा सयाजीराव गायकवाड बाबासाहेबांना म्हणाले, "बाबासाहेब, तुम्ही इथं नोकरी करू नका, मी तुम्हाला माझ्या वचनातून मुक्त करतो." डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सयाजीराव गायकवाड यांचे इतिहास घडविणारे नाते. अशा या बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड यांना त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन.